नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. Anjali Damaniya अखेर आता मैदानात उतरलेले आहेत. पंतप्रधान मोदी, गृहमंत्री केंद्रातले amitshah किंवा मुख्यमंत्री devendrafadanvis कुणीही आता अजित पवारांना वाचवू शकत नाही. अमेडिया कंपनी, पार्थ पवार, शीतल तेजवानी, दिग्विजय पाटील, महसूल खात्यातले सगळे भ्रष्ट अधिकारी, उद्योग खात्यातले भ्रष्ट अधिकारी, या सगळ्यांनी मिळून जो जमीन हडपण्याचा जो उद्योग केला आणि टेबला खालून जेवढं ओढता येईल तेवढं ओढण्याचा प्रयत्न केला, आता ते सगळेजण आरोपीच्या पिंजऱ्यात अडकलेले आहेत. कारण Anjali Damaniya यांनी जाहीर केलेलं आहे की आता न्यायालयामध्ये मी जाणार आहे. दरम्यानच्या काळामध्ये आज त्यांनी पत्रकारांना सांगितलं की महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशी मी चर्चा केलेली आहे. विकास खारगे जे प्रशासकीय चौकशी समितीचे अध्यक्ष आहेत त्यांच्याशी देखील मी चर्चा करणार आहे आणि आता थेट न्यायालयामध्ये जाणार आहे. आता महसूल विभागाला काहीच अधिकार नाही की ते रद्द करायचं आहे, मग बेचाळीस कोटी रुपये भरायला लावायचे आहेत वगैरे. ते जरी केलं तरी जो गुन्हा केलेला आहे, ही जी सामूहिक गुन्हे संघटित गुन्हेगारी सिद्ध झालेली आहे, त्याची शिक्षा कुणाला का नाही? एक टक्क्याचा भागीदार अमेडियाचा दिग्विजय पाटील जबाबदार कसा? त्याला अधिकार पत्र दिलं की तू हा व्यवहार कर, पण जो नव्याण्णव टक्क्याचा भागीदार आहे L L P, त्याचं पार्थ पवारचं काय आणि अजित पवारांचं काय? अजित पवारांनी खरं तर राजीनामा दिला पाहिजे, त्यांनी स्वतःचं काम निदान स्थगित केलं पाहिजे. आता ज्या अजित पवारांना भारतीय जनता पार्टीने एकदम स्वच्छ करून टाकलेलं आहे, दोन हजार बारा ते आज दोन हजार पंचवीस या एका तपामध्ये ajitpawar यांच्याविषयी Bharatiya Janata Party, party with the difference, पंतप्रधान narendramodi, devendrafadnavis, amitshah यांनी काय केलेलं आहे आणि आता ajitpawar यांच्या अब्रूपेक्षा जर अब्रू कुणाची गेलेली आहे तर ती गेलेली आहे भारतीय जनता पार्टीची. आणि त्या अजित पवारांच्या राजकीय इब्रतीपेक्षा भारतीय जनता पार्टीची पार्टीची इज्जत जी चाललेली आहे अनेक अर्थाने, त्याच्यावर maharashtraमध्ये गांभीर्याने चर्चा सुरू आहे. अगदी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या गटामध्ये तर अधिक गांभीर्याने चर्चा सुरू आहे. पांचजन्य, ऑर्गनायझर, वेगवेगळ्या मुखपत्रामध्ये काय आलेलं आहे, एकूण त्या अजित पवारांना तुम्ही जे एकदम स्ट्रॅटेजिक पार्टनर करून टाकलं, कशासाठी केलं हा प्रश्न आहे. आणि या एकूणच विषय आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत.
माझी दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. बेल आयकॉनवर क्लिक करावं, जेणेकरून सगळे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. आता बघा, Anjali Damaniya व्हिसल ब्लोअर यांनी दोन हजार बारा, दोन हजार तेरा, दोन हजार चौदा म्हणजे ते इलेक्शन होईपर्यंत हा मुद्दा आणला होता एक महत्वाचा. तो कोणता मुद्दा होता? सत्तर हजार कोटी रुपयांचा सिंचन घोटाळा. मग आता Anjali Damaniya यांनी तो शिट्टी वाजवलेली, आपल्याला राजकीय हत्यार मिळालेला आहे. मग काय केलं देवेंद्र फडणवीसांनी? बैलगाडी भर पुरावे गोळा केले आणि मग ते सगळे नागपूरचं जे डिसेंबरमध्ये अधिवेशन हो असतं, हिवाळी अधिवेशन, ते तापवलं आणि इतकं तापवलं की त्याच्यामध्ये ते निवडून आले. आणि मग ती घोषणा झाली. काय घोषणा झाली? देशामध्ये नरेंद्र, राज्यात देवेंद्र. बरं, ते जे नरेंद्र आहेत त्यांच्या कॅगने असा अहवाल दिलेला आहे की या सत्तर हजार कोटी रुपयाच्या खर्चामध्ये प्रचंड मोठी अनियमितता झालेली आहे, भ्रष्टाचार झालेला आहे आणि परिणामी महाराष्ट्रातली जमीन जी आहे ती किती प्रमाणात सिंचित झाली, किती जमिनीचं सिंचन झालं, एक एकर, दोन एकर, किती दहा हेक्टर, किती झालं, शून्य पॉईंट एक टक्का सुद्धा सिंचन झालं नाही असं केंद्राच्या कॅगच्या रिपोर्टमध्ये म्हटलं होतं. मग ते हे ज्या काळामध्ये झालं, तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण ज्यांच्यावर शरद पवारांनी एकदा टीका केली होती की ते फाईलवर सही करताना त्यांना लकवा भरतो, लकवा होतो त्यांना काही लोकांना, बालगंधर्वमध्ये बोलत असताना sharadpawar बोलले होते. मग आता जे केंद्रा केंद्राने केलेलं आहे, स्वतः दोन हजार चौदा मध्ये मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी काय केलं, मुख्यमंत्री झाल्या झाल्या अतिशय कडक कारवाई केली. त्यांनी एसीबी अँटी करप्शन ब्युरोला कामाला लावलं, तिथं तक्रारी केल्या, चोवीस प्रकारचे एफ आय आर दाखल केले होते, चोवीस प्रकारचे, आणि पाच प्रकारचे चार्जशीट त्याच्यामध्ये दाखल केले वेगवेगळे. आणि ajitpawar कसे दोषी आहेत हे ठणकावून devendrafadanvis एकदम उच्च रावामध्ये सांगत होते. आणि मग ते चक्की पिसिंग पिसिंग वगैरे त्या मुलाखती आणि राष्ट्रवादी बरोबर कधी सत्तेमध्ये नाही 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 हे असं ते अजून व्हिडिओ त्याचे फिरतात आहे. मग आता जे नरेंद्र देवेंद्र यांना जर ते इतकं वाटलं की कसे ajitpawar आहेत, म्हणजे भोपाळच्या त्या सभेमधलं वारंवार उल्लेख केला जातो जे मोदी या अलीकडच्या निवडणुकांच्या काळामध्ये लोकसभेच्या दरम्यान काय म्हणाले होते, इनको जेल में डालेंगे, नॅचरल करप्ट पार्टी इनको जेल में डालेंगे. विधानसभा निवडणूक आली, त्यांना तिकडे घेतलं, बेरजेचं राजकारण करायचं. आम्ही कसे कूटनीती खेळतो, आम्ही कसे चाणक्य, आम्हाला कसे सगळं अधिकार आहे. मग राजकारणामध्ये कसं असतं, सगळं क्षम्य असतं, मग ते कसं आहे त्याच्यामुळे ते करावं लागतं आणि इलेक्टिव्ह मेरिट बघून आम्हाला काम करावं लागतं. ही आमची राजकारणातली अपरिहार्यता आहे असं devendrafadanvis सांगतात. आणि मग ते केलं. मग त्यांनी काय केलं, अजित पवारांना बरोबर घेतलं. हे दोन हजार चोवीसची गोष्ट आहे. त्या घेतलं, मंत्रिपद दिले दोन हजार तेवीस जुलै दोन हजार तेवीस मध्ये. त्याच्यात eknathshinde नॅचरल पार्टनर नाराज झाले तर चालतील, पण ajitpawar पाहिजे आपल्या शेजारी. ते घेतलं, त्यांना मंत्री केलं. सगळे आठ ईडीग्रस्त नेते, प्रफुल्ल पटेल, हसन मुश्रीफ, छगन भुजबळ, सगळे बाकीचे इथं घेतले, डायरेक्ट कॅबिनेट मंत्री करून टाकले. आणि मग भारतीय जनता पार्टीने कसं एकदम राष्ट्रप्रेम, राष्ट्रप्रथम, ना खाऊंगा ना खाने दूंगा वगैरे असं ते केलं. आता मग या अजित पवारांना वाचवण्यासाठी ज्यांनी आरोप केले, ज्यांनी चव्हाट्यावर मांडलं, त्या विजय पांढरे व्हिसल ब्लोअरचा तर पूर्ण कार्यक्रम करून टाकला. ते बाबा बसलेलं आहे नाशिकला. ते अण्णा हजारे तर विषयच संपला. ते आता काल वगैरे बोलले, ते कारवाई झाली पाहिजे वगैरे असं ते बोलले, एक वाक्य बोलले. मधल्या काळात काय, मग devendrafadanvis यांचा काळ म्हणजे कसा सुखावह काळ आहे. मग ajitpawar कारण सत्तेमध्ये बसलेले आहेत, त्याच्यामुळे कसं आहे, एकदम हे भ्रष्ट कलंकित सरकार नाही, एकदम शुद्ध सरकार आहे असा अण्णा हजारे मधून मधून बोलायचे, ते प्रमाणपत्र द्यायचे. मग आता दोन हजार एकोणीस मधला जो प्रसंग आहे, ज्या प्रसंगामध्ये मुख्यमंत्री devendrafadanvis जे ऐंशी तास सत्तर ऐंशी तासाचे मुख्यमंत्री होते, दोन हजार चौदा मध्ये त्यांनी जी एसीबी अँटी करप्शन ब्युरोची जी काही गुन्हा दाखल केला होता लाच लुचपत प्रतिबंधक कायद्याच्या अन्वये अजित पवारांच्या विरुद्ध, विदर्भ खोरे महामंडळ अमुक महामंडळ, तिथं त्यांना काय केलं, एनओसी देऊन टाकले. म्हणजे ना हे शुद्धीपत्र दिलं, यांचा संबंध नाही, ही अनियमितता आहे, सगळं सुटका झालेली आहे, झालं. ajitpawar ते पत्र घेतलं आणि ते पुन्हा सिल्वर ओकला गेले. सरकार गडगडलं दोघांचं. आणि मग शरद पवारांनी ते कसे गुगलीत टाकली, अजित पवारांना कसं शिकवलं, कसं पाठवलं, याच्यावर पण भरपूर चर्चा झाली. आता आज जेव्हा अशी चर्चा सुरू झाली की हे काका पुतणे कसं आहे, कुटुंबात तर एकत्र आहेत ते सांगतात ते, मग तसं राजकारणात पण एकत्र येणार, आणि ते जर आले आणि आपले आता आपण जे काही कार्यक्रम केलेले सगळे मधल्या काळामध्ये, सगळे बजेट वगैरे हे ते विकसित maharashtra अमुक धमुक हे ते सगळं ते आता ते अजित पवारांना माहिती. पुन्हा जर काही शरद पवारांनी केलं तर काय? म्हणून अपरिहार्यता. मग ajitpawar तुम्ही राजीनामा देऊ नका. तुम्ही जसं पृथ्वीराज चव्हाण यांच्या काळामध्ये सत्तर दिवस बाजूला झाले होते मंत्रिमंडळात आणि तुम्हाला खूप भरून आलं होतं, <clears throat> म्हणजे महाराष्ट्राचे दुसरे वसंतदादा ajitpawar असं तुमचं कौतुक व्हायला लागलं. आणि मग ते भ्रष्टाचाराचा आरोप झाला, मग ते सहन कसं होणार? मग maharashtra राज्य सहकारी बँक घोटाळा सव्वा लाख कोटींचा, कसे बेकायदा कर्ज दिले, बाकीचे त्याच्यामध्ये संचालक होतेच, मग त्याच्यातून सुटका झाली. बरं, हा आरोप कुणी केला होता? किरीट सोमय्या, भारतीय जनता पार्टीचे व्हिसल ब्लॉवर खास, त्यांनी आरोप केला, अनेक आरोप केला, जरंडेश्वर अमुक धमुक, मग त्या सगळ्या धाडी पडलेल्या वगैरे ते सगळं माहिती. बरं, ते I T tribunal दिल्लीचं त्यांना एकदम सुचलं की आपण न्याय दिला पाहिजे अजित पवारांना, हजार कोटी रुपयांची प्रॉपर्टी काय रिलीज करून टाकली हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री केल्यानंतर. हे सगळे योगायोग जे आहेत, अजित पवारांवर टीका करायची, निवडून यायचं दोन हजार चौदा मध्ये आणि पुन्हा गळ्यात गळा घालायचा, माझे मित्र आहेत, स्ट्रॅटेजिक पार्टनर आहे वगैरे ते असं सगळं म्हणायचं. आणि मग हे अजित पवारांपेक्षा जास्त दोषी कोण आहे? कोण आहे जास्त दोषी? सगळ्यात दोष येतो, सगळ्यात डाग लागतो तो भारतीय जनता पार्टीच्या त्यांना मान्य असलेल्या विशाल राजकीय दृष्टीला. आणि त्या विशाल राजकीय दृष्टीतून ajitpawar आता या क्षणाला स्वस्थपणे बसलेले आहेत की सांगा मुख्यमंत्री महोदय, तुम्ही सांगा की पार्थ पवारची सही आहे का तिथं? पार्थ पवारची सही नाही आहे. तीनशे कोटी रुपये ते घेतलं, स्टॅम्प ड्युटी चुना लावला, आहे का पार्थ पवारची सही? नाही आहे. मग तो दोषी कसा? मग दोषी कोण? दिग्विजय पाटील. मग गुन्हा. आता तर एका कृषी त्या जमिनीमधून तर नावच काढून टाकलंय, तो विषयच संपून टाकलाय. मग आता अंजली दमानिया यांनी पुन्हा जो मुद्दा घेतलेला आहे लक्षामध्ये की हे मोदी शहा फडणवीस न्याय देऊ शकत नाही, त्याच्यामुळे मी आता न्यायालयामध्ये जाणार आहे. तर न्यायालयावर तर आपल्याला विश्वास ठेवावा लागेल. आता कॅग जर सत्तर हजार कोटी त्यावेळेला जर ताशेरे ओढतंय, लाल रेड मार्क देतोय, तर आपण अपेक्षा ठेवायला पाहिजे. मग आता कसं आहे की सगळं जैन झेड, झी यांनी काय करायचं? मतदान करायचं नाही स्थानिक महानगरपालिका, स्थानिक नगरपालिका निवडणुकांमध्ये, कारण एक जुलै ते कोर्टामध्ये याचिका त्यांनी नोंदच झालेली नाही. मग आता ते अशा नवमतदारांनी खरं तर राजकारणामध्ये यायला पाहिजे असं अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या व्यासपीठावर बुजुर्ग नेते बोलतात भारतीय जनता पार्टीचे. राजकारणात कसं तरुणांनी पुढं आलं पाहिजे, अमुक आलं पाहिजे. आता ते म्हण म्हणत आहेत आता राजकारण तर राहू द्या बाजूला, आम्ही मतदानाला पण येत नाही, कारण तुमची ही जी काही मैत्री, राजकीय मैत्री, स्ट्रॅटेजिक पार्टनर ही काय आम्हाला भावलेली नाही. अशा प्रकारच्या प्रतिक्रिया सोशल मीडियामधून यायला लागलेल्या आहेत. तरी याच्यातून धडा घेणार का महाराष्ट्रातले राजकारणी? खूप मुद्दे आहेत आणि आपण वारंवार ते बिनधास्तपणे या चॅनलवर बोलणार आहोत, बोलत असतो. याच्या आधीचे सगळे व्हिडिओ काढून बघा. तेव्हा दर्शकांना जाता जाता पुन्हा एकदा विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.